सांगलीतून कडेगाव रायगाव मार्गे आम्ही आज श्री क्षेत्र माहुलीच्या दर्शनासाठी साताऱ्यामध्ये चाललेलो आहोत. श्री क्षेत्र माहुलीचे आम्ही आज दर्शन करणार आहोत. सातारापासून पाच किलोमीटर अंतरावर क्षेत्र माहुली हे गाव वसलेले आहे. आपण प्रथम ग्रामपंचायतीचा जी कमान आहे तेथे श्री क्षेत्र माहुली संगम माहुलीच्या कमानीजवळ डाव्या हाताला महाराणी येसुबाई यांची समाधी आहे. मंदिराप्रमाणे दिसणाऱ्या याच ठिकाणी रोज गावकऱ्यांकडून समई लावली जाते. त्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी व शाहूनगर तथा सातारा शहराचे निर्माते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या मातोश्री होत्या. आपण त्या समाधीकडे पाहिल्यानंतर आपल्या अंगावर शहारे तयार होतात, कारण त्या जे कोरीव दगड्या दगडी बांधकाम आहे त्या प्रत्येक दगडामध्ये महाराजांची आपल्याला प्रचिती येऊन जाते. ते बांधकाम पाहिल्यानंतर आपल्याला अठराव्या शतकातील कोरीव कामाचे एक हस्तकलेचं एक नमुना आपणास पाहायला मिळतो. येथे पाषाणयुक्त दगडाने पूर्णपणे बांधकाम केलेली ही समाधी एकदम रेखीव अशी आपणास दिसून येते.
One, two, three. One, two, three, four, five,
तेथून उजव्या बाजूस आपण गेलो की चारच पावलावरती महाराणी ताराराणी यांची समाधी आहे, जी कृष्णा नदीतून काढून तेथे ठेवलेली आहे. पिंडीच्या स्वरूपात असणारी ही समाधी व त्यावर असलेले पायांचे निशाण हे तेथे एक उत्तम नमुना आपल्याला दिसून येतो. तेथेच आणखी दोन आपल्याला समाधी आढळून येतात. त्यात आप्पासाहेब महाराज यांची समाधी आहे, तर दुसरी श्री छत्रपती सा शाहू महाराज यांच्या पत्नी महाराणी सगुणाबाई यांची समाधी आपल्याला दिसून येते. समाधीचे दर्शन घेतल्यानंतर आपण तेथे तिथून श्री क्षेत्र माहुली येथे पोहोचलो.
आपण तिकडे जाऊ.
समोरच नदीच्या पलीकडे रामेश्वर मंदिर आहे. आपण तिथे नदी पार करून गेलो व नंदीचे दर्शन घेतले. त्याच्या गळ्यातील माळाचा साज पाहून मन भारावून जाते. मंदिराच्या मागे पाच कमानींचा मठ आहे. त्यात रामराज काळातील पंचायतनाच्या पाषाणातील मूर्ती आहेत. मंदिराचे निर्माते पेशवेकालीन सावकर अवघड यांचे प्रस्थ होते. त्यांना अचानक धनलाभ झाल्याने त्यांनी असंख्य मंदिरे बांधली आहेत, असेच पुरातना पुरातनात आढळून येते.
आपण आता माहुली मंदिराचे दर्शन घेणार आहोत. येथे एकूण पाच मंदिरे आहेत. विश्वेश्वर, रामेश्वर, दिलेश्वर, संगमेश्वर आणि कृष्णेश्वर. आपण रामेश्वर मंदिराचे दर्शन घेतलेले आहे. येथे सर्वात मोठे विश्वेश्वर महादेव मंदिर आहे. हे मंदिर हे अठराव्या शतकात बांधण्यात आलेले आहे. मंदिर मराठकालीन असल्याने त्यावर स्तंभारेख, शिखर, क्वचित ठिकाणी भित्तिचित्र आहेत. काही ठिकाणी लक्ष्मी चित्रे अत्यंत सुरेख आहेत, जो एक उत्तम नमुना आहे. सर्व मंदिरे ही नदीच्या कृष्णाकाठी असल्याने नदीच्या दोन्ही बाजूनी बांधीव घाट व पायऱ्या आहेत. येथे आदिलशाहीचा अंमल होता. नंतर मराठ्यांच्या अंमलाखाली गेली होती ही राजधानी. छत्रपती शाहू महाराज व पेशवाई काळात याचे महत्त्व खूप वाढले होते. शाहू महाराज यांनी ग्रहांधिनी श्रीनिवासनराव यास हे माहुलीचे दान दिले होते. मंदिरावर कोरलेली नक्षी व वेगवेगळे आकाराचे मूर्ती पाहून मनात एक संशय कल्लोळ निर्माण होतो. संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर आपण नंदीच्या तोंडातून बाहेर पडणारे पाणी व खाली तयार केलेला हौद पाहून आपण मंदिराच्या मेन मुख्यालय दरवाजापाशी आलो. त्याच्या समोरच नंदीची एक सुबक अशी सुंदर अशी मूर्ती आपणास पाहायला मिळते.
थांब मी काढते. नीट उभा राहा.
मंदिराची पूर्ण आपण पाहणी केल्यानंतर आपण खाली घाटावरती जाणार आहोत.
हस की.
विश्वेश्वर मंदिरापासून आपण नदीकडे पाहिल्यानंतर इतर चार मंदिरे आपणास सहज दिसून येतात.
एक सेकंड, असंच थांबा. वेट. थांबा थांबा, हलू नका, हलू नका, हलू.
थोडासा आपण विसावा घेऊन लांबूनच विश्वेश्वर विश्वेश्वर मंदिराचे मनमोहक दृश्य पाहिल्यावर आपण नदीपात्रातील श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा नदीपात्रातून पलीकडे संगमेश्वर मंदिरात जाणार आहोत. तत्पूर्वी आपण कृष्णेचे ओझरते रूप पाहून घेतले. कृष्णेचे सुंदर रूप कॅमेऱ्यात कैद केल्यानंतर तेव्हा आपल्याला कुलू मनालीमध्ये गेलेल्याचा भास झाला. इतके सुंदर दृश्य कृष्णा नदी व त्या काठाचे आपल्याला दिसून येत आहे.
हे विहंगमय दृश्य पाहिल्यानंतर आम्ही कृष्णा नदीपात्रातून पुन्हा नदीच्या पलीकडे संगमेश्वर मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो. संगमेश्वर मंदिराच्या पायऱ्या चढत असताना काही गोष्टीची उणीवही भासवली व काही मनात दुःख थोडंसं निर्माण झालं. विषय तसाच होता. संगमेश्वर मंदिराचे महत्त्व स्कंद पुराण या प्राचीन ग्रंथात नमूद केले आहे. कृष्णा नदीची निर्मिती साक्षात ब्रह्मदेव यांनी केली असून यात विष्णू रूप आहे, तर वेण्णा नदी म्हणजे साक्षात शंकराचा अवतार आहे. कृष्णा व वेण्णा नदीच्या पवित्र संगमात तीन दिवस रोज सकाळी किंवा संध्याकाळी स्नान करून महादेवास जलाभिषेक केल्यास मनोकामना पूर्ण होतात, परंतु पूर्ण मनुष्यदेह पापमुक्त होतो. जसे पापमुक्तीसाठी काशीला जाऊन स्नान केल्याने पापमुक्ती मिळते, तशीच पापमुक्ती संगमेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनामध्ये होते.
तर मेली काय ती तू कोण?
संगमेश्वर मंदिराच्या बरोबर समोरील बाजूस रामेश्वर,
नाही रे, ते मंदिर आहे बाळा.
मंदिर आहे आणि मग ही सगळी माणूस
दिलेश्वर मंदिर आपल्याला दिसून येतात. परंतु सगळ्यात मोठी मोठी खंत इथे अशी आहे की इथे संवर्धन झालेली ही वस्तू पूर्णपणे खराब होण्याच्या मार्गावर आहे. येथे प्रशासनाने अत्यंत कडक कारवाई करून येथे स्वच्छता ठेवणे गरजेचे आहे, कारण येथे प्री वेडिंग शूटिंगसाठी लोक येतात, त्यासाठीही लोकांना फी ठेवणे गरजेचे आहे.
मग काय लिहिलंय?
तसेच येथील मंदिराचे पावित्र्य जपले गेले पाहिजे. कर्नाटक राज्यामध्ये लहान लहान मंदिराच्या बाबतीत अत्यंत कडक स्तरावर जतन केले गेले आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रात इतकी नाराजी का हे समजून येत नाही. असो, देव सर्वांना सद्बुद्धी देवो हीच मनोकामना आपण मानूया. मंदिराची स्वच्छता राखणे ही सगळ्यात मोठी जबाबदारी आता होऊन बसलेली आहे. तरी आपण पुढील विषयासह नवीन एका विषयावरती भेटणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
पण त्या माणसांना कसं कळालं असेल की ती येसुबाईंचीच समाधी?
धन्यवाद.